भारताकडून पदार्पण करणारा धोनीचा आवडता खेळाडू अंशुल कंबोज नेमका आहे तरी कोण, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर भारत आणि इंग्लंड या दोन्ही संघामध्ये पाच कसोटी सामन्याच्या मालिकेतील चौथा सामना मँचेस्टरच्या मैदानावर सुरू आहे. या सामन्यातही इंग्लंडने नाणेफेक जिंकून प्रथम गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला आहे. दरम्यान या सामन्यासाठी भारतीय संघात तीन मोठे बदल करण्यात आले आहेत. या सामन्यात वेगवान गोलंदाज अंशुल कंबोजला पदार्पण करण्याची संधी देण्यात आली आहे. दरम्यान अंशुल कंबोज आहे तरी कोण, हे आपण जाणून घेऊयात. तर या मालिकेतील तिसऱ्या कसोटी सामन्यादरम्यान आकाशदीप गोलंदाजी करताना दुखापतग्रस्त झाला होता. त्यानंतर नितीश कुमार रेड्डी देखील दुखापतीमुळे मालिकेतून बाहेर पडला आहे. डावखुऱ्या हाताचा वेगवान गोलंदाज अर्शदीप सिंगला पदार्पण करण्याची संधी मिळणार होती, पण त्याच्या हाताला दुखापत झाली आहे. त्यामुळे तो चौथ्या कसोटी सामन्यातून बाहेर पडला आहे. त्यामुळे अंशुल कंबोजला भारताकडून पदार्पण करण्याची संधी मिळाली आहे. तर अंशुल कंबोज हा हरियाणाचा खेळाडू आहे. तर अंशुल कंबोजने 15 नोव्हेंबर 2024 रोजी हरियाणाकडून खेळताना एका डावात 10 पैकी 10 गडी बाद करण्याचा नवा विक्रम रचला होता. केरळ संघाविरुद्ध रोहतक येथे पार पडलेल्या लढतीत अंशुलने शॉन रॉजरला बाद करत डावातील सगळ्या विकेट पटकावण्याचा मान त्याने मिळवला होता. 2022मध्ये हरियाणाकडून खेळण्याची संधी अंशुल कंबोजला मिळाली होती. 2023-24 हंगामात विजय हजारे स्पर्धेत अंशुल हरियाणासाठी सर्वाधिक विकेट घेणाऱ्या गोलंदाजाच्या यादीत पहिल्या क्रमांकावरती होता. तर अंशुलला IPLमध्ये मुंबई इंडियन्सकडून पदार्पण करण्याची संधी मिळाली. 2024मध्ये तो मुंबई इंडियन्सकडून खेळला. 2024मध्ये मुंबई इंडियन्सकडून त्याला दोन सामने खेळण्यास संधी भेटली आणि 2025मध्ये अंशुल कंबोज हा चेन्नई सुपर किंग्समध्ये खेळला. चेन्नई सुपर किंग्सकडून तो बरेचशा मॅचेस खेळला आणि त्याने शानदार गोलंदाजी देखील केली. रविचंद्रन अश्विनने देखील म्हटले आहे की अंशुल कंबोज हा शानदार गोलंदाज आहे, तर तो धोनीच्या हाताखाली खेळलेला आहे. तर अंशुल कंबोजचे पदार्पण चौथ्या कसोटीमध्ये झालेले आहे.